बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. येवल्यात निवडणूक आयोगाच्या भरारी पथकानं येवला शहर पोलिसांसोबत संयुक्त कारवाई करत एका वाहनातून एक्केचाळीस लाखांची रोकड आणि एका व्यापाऱ्याकडून एक लाख ब्याण्णव हजार आठशे ऐंशी रुपयांची रोकड जप्त केली आहे. दरम्यान H D F C bank Yeola समोर पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार भरारी पथक व पोलिसांनी संयुक्तपणे छापा घालून ही कारवाई केलेली आहे. हे पैसे कोणाचे आहेत, कुठे जात होते याचा आता पोलीस शोध घेत असून पोलिसांनी दोन्ही रकमा या सीज केल्या असून ते आता पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्यात आल्या आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून व्यापाऱ्यांचे पैसे हे होते, मात्र कोणासाठी ते दिले जात होते याचा आता पोलिसांनी त्याचा गोषवारा व्यापाऱ्यांकडे मागितलेला आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला. सर, आज निवडणूक आयोगाने भरारी पथकाने काही छापा टाकलाय, त्यामध्ये काही कॅश आपल्याला मिळाली आहे, नेमकी काय कारवाई झाली असेल?
अ, नमस्कार, मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. माननीय पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती साहेब, श्री आदित्य मिरखेलकर साहेब, त्याचप्रमाणे मनमाड उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बाजीराव महाजन साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांच्या अ, सूचनांप्रमाणे आमच्या भरारी पथकाने आज एक A T M cash van आम्ही चेक केली, तर कॅश व्हॅनच्या क्यू आर कोडप्रमाणे त्यांच्याकडे एकावन्न लाखाची कॅश असायला हवी होती, पण त्यांच्याकडे फक्त एक्केचाळीस लाख रुपयाची कॅश आम्हाला मिळून आली. क्यू आर कोड रिसिप्ट आणि कॅश यात डिफरन्स आढळून आल्याने आम्ही जवळपास एक्केचाळीस लाख रुपये त्यांच्याकडून आज सीज करीत आहोत आणि ती रक्कम त्यांचं विवरण आम्ही आमच्या प्रोसिजर करून पुढची कारवाई करीत आहोत.
आणखी एका व्यापाऱ्याकडनं आपण काहीतरी कॅश जमा.
आमच्या फ्लाईंग स्क्वॉडने त्याच ठिकाणी एका व्यापाऱ्याकडनं जवळपास दोन लाख रुपयापर्यंतची कॅश पकडलेली आहे. त्याची कारवाई बी डी ओ श्री वायड साहेब आणि त्यांचं पथक करत आहे.
मी जेव्हा आमचं अ, पिंपळगावला आणि येवल्याला टोमॅटो आणि कांद्याची खरेदी विक्री चालते. आम्ही आज जेव्हा बँकेत गेलो होतो पैसे काढण्यासाठी, तर तिथं आम्ही विड्रॉल केल्यानंतर आम्हाला क- इलेक्शन कमिशनचे काही अधिकारी आणि पोलीस साहेबांनी अ, विचारलं विचारणा केली की याच्यात काय पैसे आमचे एक लाख अठ्ठ्याण्णव हजारच्या आसपास त्यांनी आमचे अ, पैसे जमा करून घेतले. त्यानंतर आम्ही जेव्हा शेतकऱ्यांचे आम्हाला त्रास होतोय तर तुम्ही पैसे कधी वाहणार, पावती वाटायचे, पैसे वाटायचे, पण आमच्याला आमच्या इथं येवल्यामध्ये येवला पोलीस स्टेशनला काही आमची रक्कम पण जमा झाली आहे. आता तुम्ही सांगा, आम्ही धंदा करायचा का काय करायचं?
हँडलूम क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव मेघराज हँडलूम घेऊन आले आहे नवोदित पैठणी कारागिरांसाठी सुवर्णसंधी. एक धोटी व ब्रॉकेट पैठणी हँडलूम मॅन्युफॅक्चरर. आमच्याकडे संपूर्ण हातमाग, सर्व साहित्य, चांगल्या क्वालिटीचे रेशीम व जरी होलसेल भावात मिळेल. तसेच पैठणी डिझाईन व प्रिंटिंग केली जाईल. ठिकाण पटेल मस्जिद समोर, खत्री गल्ली, येवला. अधिक माहितीसाठी मयूर मेघराज नव्वद अठ्ठावीस त्र्याऐंशी बावन्न पंधरा, सागर मेघराज पंच्याहत्तर अठ्ठावन्न चौवेचाळीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.